मागील एकोणीसशे नव्याण्णव पासून साहेबांसोबत मी काम करत आहे दोन हजार एकोणीस पर्यंत मी सक्रिय सहभाग नोंदवला आणि त्याच्यानंतर मी थोडा थांबलो त्यानंतर स्वतः शरद पवार साहेब त्यांचे नेते मंत्री या सगळ्यांची मी चिकित्सा सुरू केली खूप खोलात गेलो अनेक लोकांना भेटलो संपूर्ण महाराष्ट्रातला कानाकोपरा फिरलो या संदर्भामध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये आणि त्या चिकित्सेचा परिणाम जो आहे तो परिणाम म्हणजे हे दगाबाज हे पुस्तक आहे तर हे पुस्तक हो वाटलं तुम्हाला तुम्हाला सांगितलं ना सर तुम्हाला पुस्तक राज्यात परवानगी दिली जात नव्हती त्यामुळे तुम्हाला परवानगी दिली जात नव्हती असं मी म्हणणार नाहीये मुळात इथे प्रकाशक हे पुस्तक प्रकाशित करायला तयार नव्हते हा विषय समजल्यानंतर सुरुवातीला काही लोकांनी होकार कळवला ज्यावेळा त्याने स मी हा विषय सविस्तर सांगितला त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे आम्हाला त्यांनी सांगितले की दुसरा कोणताही विषय आणा मात्र या विषयावर आम्ही प्रकाशन करणार नाही त्याच्यानंतर अनेक प्रतित यश अशा प्रिंटिंग प्रेसमध्ये आम्ही गेलो अगदी पुणे मुंबई सगळीकडे गेलो परंतु त्यांनीसुद्धा आम्हाला स्पष्टपणे नकार दिला की हे पुस्तक आम्ही प्रकाशित करू शकत नाही तुम्ही दुसरं कुठलंही पुस्तक घेऊन या त्यामागची जी भूमिका आहे त्या लोकांची तर त्यांना त्यांच्या व्यवसायाची कदाचित काळजी असेल त्यांची इतर काही समस्या असू शकतात आणि मग त्याच्यामुळं मला दिल्लीत जावं लागलं आणि हे पुस्तक मला दिल्लीत प्रकाश म्हणजे प्रिंटिंग करून आणावं लागलं आणि मग त्यासाठी स्वतःचीच प्रकाशन संस्था अदिती प्रकाशन संस्था आम्ही स्थापन केली सर थँक्यू